जर तुम्ही आपले रेग्युलर व्ह्युअर्स असाल तर तुम्हाला माहिती असेल की रिसेंटली मला दुसरा मुलगा झालेला आहे. पहिला मुलगा आहे आणि आता 7 वर्षानंतर दुसरा मुलगा झालेला आहे. त्यानंतर मला एका ताईंची वारंवार कमेंट येते आहे की बेबी बॉय कन्सीव्ह करण्यासाठी नक्की काय करायला हवं, काही टिप्स द्या, काही उपाय सांगा. आणि असे प्रश्न बऱ्याचदा कपलच्या मनामध्ये सुद्धा असतात. आम्हाला आमची फॅमिली कंप्लीट करायची आहे किंवा पहिली मुलगी आहे, आता दुसरी मुलाची इच्छा आहे किंवा ज्या काहींना मुलगा हवा आहे, तर अशा वेळी ते मुलगा कन्सीव्ह करण्यासाठी किंवा मुलगा होण्यासाठी इंटरनेटवरती बऱ्याचशा गोष्टी सर्च करत असतात. मग ते चायनीज कॅलेंडर फॉलो करणं असू द्या, ऑड इव्हन डेजमध्ये रिलेशनशिप ठेवणं असू द्या, वेगवेगळ्या वेळेमध्ये वेगवेगळ्या पोझिशनमध्ये रिलेशनशिप ठेवणं किंवा वेगवेगळा आहार सांगितलेला आहे, व्यायामाचे प्रकार सांगितलेले आहेत, खूप साऱ्या टेक्निक्स सांगितलेल्या आहेत, खूप सारी औषधं सांगितलेली आहेत. अगदी व्यवस्थित असं एक्सप्लेनेशन देऊन या सगळ्या गोष्टी इंटरनेटवरती अवेलेबल आहेत. पण मनामध्ये हा प्रश्न राहतो की खरंच या सगळ्या गोष्टींचा काही उपयोग होतो का, खरंच या ॲप्लिकेबल आहेत का आणि यामुळे बेबी बॉय कन्सीव्ह होण्यासाठी मदत होते का? नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी BabyWorldमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये या सर्व गोष्टींबद्दल आपण डिटेलमध्ये अगदी सायंटिफिकली, मेकॅनिकली या सगळ्या गोष्टी प्रूव्ह करणार आहोत. शिवाय मी दुसरा बेबी बॉय कन्सीव्ह करण्यासाठी नक्की यामधली कोणती टेक्निक वापरली हेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर तुम्हाला सुद्धा बेबी बॉय कन्सीव्ह करण्याची इच्छा असेल तर आजचा आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी अगदी सायंटिफिक प्रूव्हन अशी एक टेक्निक सांगितलेली आहे की जे तुम्हाला खूप जास्त मदत करणार आहे. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. बऱ्याचदा इंटरनेटवरती आपण जेव्हा सर्च करतो तर त्यावेळी बेबी बॉय कन्सीव्ह करण्यासाठी खूप वेगवेगळ्या अशी माहिती, खूप वेगवेगळ्या टेक्निक्स, खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत. आणि त्यामध्ये बऱ्याचदा असं सांगितलं जातं की जो आपला ओव्ह्युलेशन पिरियड आहे तर त्या अगोदर किंवा त्याच्या काळामध्ये अर्ली स्टेजमध्ये जर तुम्ही रिलेशनशिप ठेवलं तर त्यावेळी बेबी बॉय कन्सीव्ह होतो, कारण बेबी बॉय कन्सीव्ह करण्यासाठी वाय क्रोमोझोमची गरज असते आणि जो एक्स क्रोमोझोम आहे हा मुलगी कन्सीव्ह करण्यासाठी फायदेशीर असतो. जर तुम्हाला मुलगा कन्सीव्ह करायचा असेल तर त्यावेळी जर ओव्ह्युलेशन पिरियडच्या अर्ली स्टेजमध्ये, अर्ली वेळेमध्ये जर तुम्ही रिलेशनशिप ठेवलं तर हा जो काही वाय क्रोमोसोम आहे हा फास्ट स्विम करत एगपर्यंत पोहोचतो आणि बेबी बॉय कन्सीव्ह होण्यासाठी मदत होते. आता ही गोष्ट इंटरनेटवरती आहे, याला काही सायंटिफिक बेस आहे का किंवा यामागचं मेकॅनिझम नक्की काय आहे हे आपण समजून घेऊया. लक्षात घ्या, जी काही स्त्री आहे तर तिच्या शरीरामध्ये प्रत्येक महिन्याला एक किंवा जास्तीत जास्त 2 एग्ज रिलीज होत असतात आणि जे फर्टाईल करण्यासाठी गरज असते ती स्पर्मची. आता स्पर्मच्या बाबतीमध्ये म्हणाल तर पुरुषाच्या सिमनमध्ये ऑलमोस्ट 15 मिलियनच्या आसपास स्पर्म्स असतात. त्यापैकी केवळ 25% जे स्पर्म आहेत हे ॲक्टिव्ह असतात किंवा त्यांची मोबॅलिटी उत्तम असते की जे एगपर्यंत पोहोचतात आणि एगला फर्टाईल करतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे काही एक्स आणि वाय क्रोमोझोम आहेत हे दिसायला सुद्धा सेम आहेत, याच्या सगळ्या कॅरेक्टरिस्टिक्स सुद्धा सेम आहेत, फक्त मोबॅलिटी वाय क्रोमोझोमची एक्स क्रोमोझोमपेक्षा जास्त आहे, म्हणजे त्यांचा जो वेग आहे हा एक्स क्रोमोझोमपेक्षा थोडासा फास्ट असतो की जे Y chromosomes baby boy conceive करण्यासाठी महत्त्वाचा रोल प्ले करतात.
परंतु लक्षात घ्या, असं कोणतंही औषध किंवा अशी कोणतीही गोष्ट, अशी कोणतीही ट्रिक आत्तापर्यंत बनलेली नाही की जी ट्रिक किंवा जे औषध या वाय क्रोमोझोमला 1 पर्यंत पोहोचवतील किंवा हे जे काही 15 मिलियन क्रोमोझोम्स आहेत, 15 मिलियन स्पर्म्स आहेत, त्यांची मोबॅलिटी इन्क्रीज करतील आणि त्यातल्या त्यात जे काही वाय क्रोमोझोम्स आहेत तर ते 1 पर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करतील. त्यामुळे जर तुम्हाला कोणी सांगत असेल की या औषधामुळे तुम्हाला बेबी बॉय कन्सीव्ह होईल किंवा या टेक्निकमुळे बेबी बॉय व्हायला मदत होईल, तर असं अजिबात नाही. यामध्ये काहीही तथ्य नाहीये. हे केवळ आणि केवळ एक मिथ आहे. अशी कोणतीही गोष्ट तुमच्या बाबतीमध्ये होणार नाही. त्यामुळे अशा गोष्टीवरती विश्वास ठेवून पुढे जाऊन आपली डिसअपॉइंटमेंट करून घेऊ नका. हे तितकंच खरं आहे की वाय क्रोमोझोम्स हे बॉय कन्सिव्ह करण्यासाठी गरजेचे आहेत आणि त्याची मोबॅलिटी थोडी जास्त आहे एक्स क्रोमोझोमपेक्षा, परंतु पर्टिक्युलर वेळेमध्येच त्याची मोबॅलिटी जास्त होणार आहे किंवा एखाद्या औषधानेच ते जास्त होणार आहे असं बिलकुल नाही. सगळ्यात डेंजरस गोष्ट तर ही आहे की काही काही लोक कन्सिव्ह झाल्यानंतर सुद्धा काही मेडिसिन्स घेतात, काही औषधं घेतात की ज्यामुळे त्यांना बेबी बॉय कन्सिव्ह होईल असं वाटत असतं. पण लक्षात घ्या, जेव्हा तुम्हाला गर्भधारणा होते, जेव्हा कन्सिव्ह होतं, तर त्याच वेळी बाळ मुलगा आहे की मुलगी आहे हे डिसाईड झालेलं असतं आणि त्यानंतर कोणत्याही औषधाने किंवा कोणत्याही टिपने ते जे काही जेंडर आहे हे चेंज होणार नसतं. या उलट तुम्ही जे काही औषधं घेत आहात तर त्याचा साईड इफेक्ट तुमच्या बाळावरती किंवा तुमच्या शरीरावरती होऊ शकतो, ज्यामुळे बाळाची ब्रेन डेव्हलपमेंट स्लो होऊ शकते, बाळाचा फिजिकल जो काही विकास होतो आहे तर त्यामध्ये बाधा येऊ शकते, पुढे जाऊन बाळाला वेगवेगळे आजार होण्याची शक्यता असते, बाळाचं मानसिक स्वास्थ्य सुद्धा बिघडू शकतं. त्यामुळे गरोदरपणामध्ये अशा कोणत्याही प्रकारच्या गोष्टीवरती तुम्ही भुलून जाऊ नका किंवा असे कोणतेही औषधं घेण्याचा प्रयत्न करू नका. याशिवाय ज्या काही तुम्हाला पोझिशन सांगितल्या जातात किंवा एका पर्टिक्युलर डेजमध्ये तुम्ही जर रिलेशनशिप ठेवलं तर बॉय होईल किंवा ऑड इव्हन डेजमध्ये रिलेशनशिप ठेवलं तर बॉय होईल किंवा गर्ल होईल किंवा चायनीज कॅलेंडर आहे, वेगवेगळे आहार आहेत किंवा आणखी काही पदार्थ आहेत, तर या सगळ्या गोष्टी मिथ आहेत. आत्तापर्यंत अशी कोणतीही टेक्निक, असं कोणताही व्यायाम किंवा पोझिशन किंवा एखादं औषध बनलेलं नाहीये की जे कन्फर्म तुम्हाला बेबी बॉय कन्सीव्ह करण्यासाठी मदत करेल. आता एखाद्याच्या बाबतीमध्ये हे जर घडलं असेल तर ते केवळ आणि केवळ योगायोग असू शकतो. आता प्रश्न हा राहिला, मग आता या सगळ्या गोष्टी जर ॲप्लिकेबल होत नाहीत तर अशी कोणती सायंटिफिक मेथड आहे का किंवा सायंटिफिक टेक्नॉलॉजी आहे का की ज्यामधून आपण बाळाचं जे काही जेंडर आहे हे सिलेक्ट करू शकेल किंवा डिटरमाइन करू शकेल? तर अर्थातच आहे. सायंटिफिकली प्रूव्हन अशी एक मेथड आहे, अशी एक टेक्नॉलॉजी आहे ज्या टेक्नॉलॉजीला म्हटलं जातं प्री इम्प्लांटेशन जेनेटिक डायग्नोसिस. ही जी काही टेक्निक आहे, ही जी मेथड आहे, यामध्ये तुम्हाला जेंडर सिलेक्ट करता येतं किंवा डिटरमाइन करता येतं. परंतु ही जी टेक्निक आहे किंवा ही जी काही एक मेथड आहे ही इंडियामध्ये इलिगल आहे, इंडियामध्ये बॅन आहे. जर या टेक्निकचा वापर कोणी जेंडर सिलेक्शनसाठी किंवा डिटर्मिनेशनसाठी जर वापरत असेल तर तो एक क्राईम आहे. यामध्ये इन्व्हॉल्व असणारे डॉक्टर्स, हॉस्पिटल किंवा जो पेशंट आहे यांच्यावरती सुद्धा कारवाई होऊ शकते. आणि म्हणूनच ही जी टेक्निक आहे ही टेक्निक वापरणं सुद्धा अगदी गैर आहे. मग अशी टेक्निक जर इलिगल आहे तर ही अस्तित्वात का आहे? लक्षात घ्या, ही जी टेक्निक आहे ही जेंडर डिटर्मिनेशनसाठी नसून ही टेक्निक आहे की होणाऱ्या बाळामध्ये आई वडिलांकडून काही जेनेटिक आजार पास होता आहेत का, किंवा त्याला भविष्यामध्ये या जे काही जेनेटिक आजार, अनुवंशिक आजार जे आहेत तर त्याची काही शक्यता आहे का, हे जाणून घेण्यासाठी, नाही की जेंडर डिटरमाइन करण्यासाठी किंवा सिलेक्ट करण्यासाठी. आणि म्हणूनच ह्या टेक्निकचा वापर जर तुम्ही या पद्धतीने जेंडरसाठी करत असाल तर तो एक मिसयूज आहे आणि म्हणूनच ते इंडियामध्ये बॅन आहे, इलिगल आहे. आणि म्हणून कोणी जर तुम्हाला कोणते डॉक्टर, हॉस्पिटल किंवा कोणी जर या पद्धतीची टेक्निक रिकमेंड करत असेल तर अशा गोष्टीमध्ये तुम्ही पडू नका, या गोष्टीमध्ये तुम्ही इन्व्हॉल्व होऊ नका. अल्टिमेटली तुमचं होणारं जे बाळ आहे त्याला तुम्ही कशा पद्धतीने संस्कार देत आहात, कशा पद्धतीने त्याचं संगोपन करत आहात, यावरती त्याचं भविष्य किंवा त्याचं बाकीचं करिअर आहे किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी डिपेंड आहेत. जे काही बाळ आहे तर ते बाळ हेल्दी असणं, आईची प्रेग्नन्सी हेल्दी असणं, आईचं आरोग्य उत्तम असणं, बाळाचं आरोग्य उत्तम असणं, या गोष्टी जास्त महत्त्वाच्या आहेत. आणि म्हणून बाळ हे बॉय आहे की गर्ल आहे हे नेचरला डिसाईड करू द्या. आणि माझी नेहमी तुम्हाला एक रिक्वेस्ट राहील, जे काही निसर्गाने तुमच्यासाठी प्लॅन केलेलं आहे तर त्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करू नका. जर तुम्ही आर्टिफिशियली त्या गोष्टी चेंज करण्याचा प्रयत्न करत असाल तर नक्कीच तुमच्या पुढच्या पिढीसाठी सुद्धा किंवा तुमच्या आरोग्यासाठी सुद्धा ते खूप जास्त हानिकारक, अपायकारक ठरू शकतं. आता राहिली गोष्ट माझी, तर माझ्या बाबतीमध्ये मी यामधली कोणतीही टेक्निक, कोणतीही गोष्ट, कोणतेही उपाय केलेला नाही. जे निसर्गाने माझ्यासाठी आखून दिलं होतं तर ते मी आनंदाने स्वीकारलेलं आहे आणि त्याचं संगोपन करणं, त्याला घडवणं हे एक आता मी माझं कर्तव्य मानते आहे. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.